नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका जबरदस्त संधीबद्दल, जी खास डिप्लोमा, इंजिनिअरिंग आणि पदवीधर उमेदवारांसाठी आहे. भारताची एक नामांकित कंपनी माझगाव डॉक शिपबिल्डर्स लिमिटेड दोन हजार सव्वीससाठी अप्रेंटिस पदांची भरती करत आहे. चला, याबद्दलची सगळी महत्त्वाची माहिती सोप्या भाषेत समजून घेऊया. तर सगळ्यात आधी बघूया जागा किती आहेत. आकडा आहे दोनशे. हो, तब्बल दोनशे पदांसाठी ही मोठी भरती होणार आहे. म्हणजे बघा, ज्यांचं शिक्षण नुकतंच पूर्ण झालंय त्यांच्यासाठी ही एक अप्रेंटिसशिपची खूप मोठी संधी आहे. आणि ही संधी करिअरसाठी एक दमदार सुरुवात कशी ठरू शकते, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता मनात प्रश्न येईल की ही फक्त एक अप्रेंटिसशिप आहे की याहून अधिक आहे? चला, समजून घेऊया की ही संधी करिअरसाठी एक मजबूत पाया का ठरू शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझगाव डॉक ही काही साधीसुधी कंपनी नाहीये. ही भारत सरकारची संरक्षण क्षेत्रातली एक प्रतिष्ठित कंपनी आहे. त्यामुळे इथली अप्रेंटिसशिप म्हणजे फक्त ट्रेनिंग नाही, तर थेट सरकारी क्षेत्रात करिअरची एक मजबूत सुरुवात आहे. इथे जो प्रत्यक्ष कामाचा अनुभव मिळतो ना, तो पुढे जाऊन खूपच कामी येतो. बरं, मग आता हे बघूया की या दोनशे जागांसाठी नक्की कोण अर्ज करू शकतं, म्हणजे पात्रतेचे निकष काय आहेत ते. या दोनशे जागांची विभागणी जर आपण पाहिली तर सगळ्यात जास्त म्हणजे एकशे दहा जागा या इंजिनिअरिंग ग्रॅज्युएटसाठी आहेत. त्यानंतर साठ जागा आहेत जनरल स्ट्रीमच्या पदवीधरांसाठी आणि उरलेल्या तीस जागा इंजिनिअरिंग डिप्लोमा केलेल्या उमेदवारांसाठी राखीव आहेत. आता कोणत्या कोणत्या शाखांमधले उमेदवार अर्ज करू शकतात ते पाहूया. इंजिनिअरिंगमध्ये बघा, सिव्हिल, कम्प्युटर, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल अशा अनेक महत्त्वाच्या शाखा आहेत. आणि फक्त इंजिनिअरिंगच नाही, तर B com, B C A, B B A आणि बी एस डब्ल्यू सारखे पदवीधर सुद्धा अर्ज करू शकतात. म्हणजे संधी बऱ्याच जणांसाठी आहे. चला, आता काही सगळ्यात महत्त्वाच्या आकड्यांकडे वळूया. म्हणजे स्टायपेंड किती मिळेल, वयाची अट काय आहे आणि अर्ज करण्यासाठी काही फी आहे का? स्टायपेंडबद्दल बोलायचं झालं तर ग्रॅज्युएट अप्रेंटिसना दरमहा बारा हजार तीनशे रुपये मिळतील आणि डिप्लोमा अप्रेंटिसना दहा हजार नऊशे रुपये. आणि हो, हे लक्षात ठेवायला हवं की या पैशांसोबतच जो अनुभव मिळतोय तो खूपच मौल्यवान आहे. आता वयोमर्यादेचा मुद्दा. एक मार्च दोन हजार सव्वीस या तारखेला उमेदवाराचं वय कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त सत्तावीस वर्षे असायला हवं. ही तारीख खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ती नक्की लक्षात ठेवा. हो, आणि आरक्षित प्रवर्गातल्या उमेदवारांसाठी नियमानुसार वयामध्ये सूटसुद्धा आहे. जसं की अनुसूचित जाती जमातींसाठी पाच वर्षांची, ओबीसींसाठी तीन वर्षांची आणि दिव्यांग व्यक्तींसाठी तब्बल दहा वर्षांची सूट देण्यात आली आहे. आता सगळ्यांच्या मनात एक प्रश्न असेल, या भरतीसाठी अर्ज करण्यासाठी फी किती आहे?
तर सगळ्यात चांगली बातमी ही आहे की अर्ज करण्यासाठी शून्य रुपये लागतील. हो, अगदी बरोबर. ही अर्ज प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे, जी खरंच खूप उमेदवारांसाठी एक मोठी गोष्ट आहे. ओके, तर मग आता अर्ज कसा करायचा याच्या स्टेप्स पाहूया. प्रक्रिया अगदी सोपी आहे. या तारखा पटकन कुठेतरी लिहून ठेवा. अर्ज करायला सुरुवात होणार आहे सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून आणि शेवटची तारीख आहे पाच जानेवारी दोन हजार सव्वीस. त्यामुळे अजिबात वेळ न घालवता वेळेवर अर्ज करणं खूप महत्त्वाचं आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. सगळ्यात आधी मझागॉन डॉक डॉट इन या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं. तिथे करिअर सेक्शनमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळेल. नोटिफिकेशन नीट वाचून घ्या, ऑनलाईन रजिस्ट्रेशन पूर्ण करा आणि अर्ज सबमिट करा. आणि हो, अर्ज भरून झाल्यावर जी पावती मिळेल ती व्यवस्थित जपून ठेवा. तर या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होते की ही काही रोज रोज येणारी संधी नाहीये. खरं सांगायचं तर माझगाव डॉकसारख्या प्रतिष्ठित सरकारी संरक्षण क्षेत्रात काम करायला मिळणं, तिथे ट्रेनिंग आणि अनुभव मिळणं ही संधी खरंच दरवर्षी येत नाही. त्यामुळे या संधीचं महत्त्व खूप जास्त आहे. तर मग आता प्रश्न हा आहे की हीच ती सुवर्ण संधी ठरू शकते का, जी करिअरला एक नवी दिशा देईल? याचा विचार नक्की करा.